मित्रांनो नमस्कार. प्युअर बीटल टॉप क्वालिटी 3 पाटी आणि 2 बोकड विक्रीसाठी आहेत मल्हार गोट फार्म मध्ये. पहा, सुरुवातीला 3 मधली एक पाट पहा, बाकी पुढे पाहूयात. Pure Beetal top quality, quality पाहू शकता आपण. कानाची लांबी रुंदी, full punch face, body structure, length, height सर्व काही एकदम टॉप मध्ये. ही पाट आहे 13 महिन्याची, उंची 35-36 इंच, वजन 40 ते 45 किलो पर्यंत आणि पहिल्या वेताला 2.5 महिने गाभण आहे पाट ही. आणि त्यानंतर या दोन पाटी पहा, यांची पण क्वालिटी पाहू शकता आपण. कानाची लांबी रुंदी, फुल पंच फेस, बॉडी स्ट्रक्चर वगैरे एकदम टॉपमध्ये. या दोन पाटी आहेत 6 महिन्याच्या, उंची 31-32 इंच, वजन 35 ते 40 किलोपर्यंत. वय 6 महिने, उंची 31-32, वजन 35 ते 40 किलोपर्यंत. टॉप क्वालिटी बीटल या दोन पाटी, सुरुवातीची एक पाट आणि यानंतर दोन लहान बोकड आहेत. हे पहा समोर 2 महिन्याचे बोकड आहे ते, वजन 15 ते 18 किलोपर्यंत. यांची पण क्वालिटी पाहू शकता आपण. टॉप क्वालिटी बीटल हे दोन बोकड. मल्हार गोट फार्म, गाव रेणापूर, तालुका पाथरी, जिल्हा परभणी. मोबाईल नंबर आहे 7498929101. तर या नंबरवर संपर्क करा कुणाला खरेदी करायचा असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. किंमत फोनवर सांगितली जाईल. धन्यवाद.